स्त्री ही सर्वोच्च शक्ती आहे. सृष्टी आणि स्त्री समान आहे. आपण सृष्टीप्रमाणेच महिलांच्याही ऋणात आहोत, कारण तिने जीवन दिलं आहे आणि जीवन जगण्यायोग्यही तिनेच आपल्याला घडवलं आहे. आणि म्हणूनच आज स्त्री शक्ती अग्रस्थानी आहे आणि याच स्त्रीचा सन्मान दिवस म्हणून महिला दिनाकडे बघितलं जातं आणि म्हणूनच आपल्याकडे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा केला जातो. याच दिनी महिलांचा सन्मान करण्यात येतो. जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा होत असताना नाशिकमध्ये सोनी गिफ्टचे संचालक वि नितीन मुलतानी आणि कमल मुलतानी हे दरवर्षी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या सोनी गिफ्टमध्ये महिलांसाठी गिफ्ट म्हणून पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये गृह उपयोगी वस्तू, विविध उपकरणे महिलांसाठी उपलब्ध करून देत असतात. यंदा वर्षीही त्यांनी जागतिक महिला दिनी खास महिलांसाठी पन्नास टक्के डिस्काउंट देत महिला दिनी महिलांचा सन्मान केला आहे. नाशिक शहरातील तसेच शहराबाहेरील खेडापाड्यातून असंख्य महिलांनी नाशिकमधील सोनी गिफ्टच्या दालनाला भेट देत पन्नास टक्के ऑफर असलेले असंख्य गृहोपयोगी वस्तू खरेदी करण्याचा आनंद लुटला. असंख्य महिला रांगेत येऊन महिला दिनानिमित्त असलेल्या पन्नास टक्के ऑफरचा फायदा घेत गृहोपयोगी वस्तू खरेदी करताना दिसल्या आणि याबाबत महिलांनी महिला दिनानिमित्त सोनी गिफ्टने ठेवलेल्या पन्नास टक्के सवलतीचे विशेष कौतुक करत आनंद व्यक्त केला.
हम सोनी गिफ्ट में आए हैं, हमको बहुत अच्छा लगता है और पूरा साल हम ये महिला दिन की राह देखते हैं और हम हमारी तरफ से बहुत सब सब हर एक को क्वालिटी बहुत अच्छी रहती है. हमारे हर साल इधर आते हैं और बहुत एंजॉय करते हैं और मजा आता है.
सोनी गिफ्ट हाऊसमध्ये खूप चांगल्या प्रकारे सेल लावला आहे. खूप छान छान वस्तू डिस्काउंटमध्ये मिळतात. तुम्ही पण या आणि लाभ घ्या.
वर्षभर महिला थांबतात हे वस्तू घ्यायसाठी, पन्नास टक्के डिस्काउंट असतात आणि खरेदी करताना खूप उत्साह असतो, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं म्हणून. आणि घरगुतीच्या पण वस्तू आहेत तिथं, अदर वेगळे पण वस्तू आहेत आणि बघून खूप खुश होतात, मनाला एकदम प्रसन्न वाटतं घ्यायला. आणि इथं या, व्हिजिट करा तुम्ही. आणि इथं फक्त महिला दिनाच्यासाठीच वर्षातून असतात पंधरा दिवस, महिनाभर, काही दिवस पण वाढवतात ते. या, नक्की या तुम्ही.
खूप छान सेल लागतो हा, लेडीजला खूप फायदा होतो यात. वस्तू खूप छान असतात, टिकाऊ असतात, त्यामुळे आम्ही इथे लाईन लावून आणि घेतो.
मी राजश्री धुडे, मी येवल्याला पण राहत होते, तरी मी सोनी गिफ्टमध्ये ह्या दिवसात आठ मार्चला हजेरी लावायची, कारण इथल्या वस्तू आम्ही इतर वेळी पण घेतोच, त्याच्यामुळे फुल गॅरंटी आलेली आहे. आणि जे बऱ्याच ब्रँडेड वस्तूला फिफ्टी पर्सेंट ते ऑफ देतात, म्हणजे महिलांना खूप उत्साह वाढतो, कारण आपल्याला जे काही आपण महागाच्या वस्तू घेऊ शकत नाही त्या वस्तू आपण ऑफरमध्ये घेऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही ह्या संधीचा पुरेपूर फायदा घेतो आणि इतर रिलेटिव्हला पण सांगतो आम्ही काय या तुम्ही आठ मार्च ते वीस मार्चपर्यंत ही ऑफर चालू असते इथे, त्याच्यामुळे तुम्ही पण सगळ्यांनी हा संधीचा फायदा घ्या.
चांगलं असतात बुवा. आम्ही येतो दरवर्षी, बघतो, जे आवडलं ते घेतो.
आवडला आम्हाला, व्यवस्थित वाटलं तर आम्ही घेतो.
आणि डिस्काउंट पण छान असतो महिला दिनाचा.
डिस्काउंट आला तर व्यवस्थित घेणार.
खूपच छान वस्तू पण मिळाल्या आणि ऑफरही मिळाल्या.
वुमेन्स डे निमित्त आम्ही इथे सोनी गिफ्ट्स नाशिक इथे आलो होतो. तिथे इथे अत्यक्ष अ, उत्कृष्ट प्रकारे सेल लागलेला आहे, जिथे फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये अ, बऱ्याच वस्तू अवेलेबल आहेत. Fifty percent, thirty percent, twenty पर्सेंटमध्ये अशा ब्रँडेड वस्तू तुम्हाला वर्षभरात वुमेन्स डे निमित्त इथे बघायला मिळतात. तर ही ऑफर सध्याला अठरा मार्चपर्यंत चालू आहे. इथे येणाऱ्या सगळ्या लोकांनी अ, अ, याचा लाभ घ्यावा.
मध्ये आलेलो आहे, आल्यावर फार आनंद झाला. आमच्या मनासारख्या सगळ्या वस्तू मिळाल्या आणि छान आहे सगळं.
सोनी गिफ्टमध्ये गृहोपयोगी उपकरणे, प्लास्टिकच्या विविध वस्तू, स्टीलची भांडी, गॅस, सोलर, चिमणी, पर्स, बॅगा, फॅन, कूलर, गिझर असंख्य प्रकारामध्ये भेटवस्तू, स्टीलच्या प्लेट, संसार उपयोगी असलेल्या असंख्य वस्तू असंख्य व्हरायटीमध्ये महिलांसाठी उपलब्ध करून देत खऱ्या अर्थाने महिलांचा महिला दिनानिमित्त सन्मान केला आणि अनेक वर्षांपासून करत आले आहेत. यंदाही महिला दिनानिमित्त सोनी गिफ्टमध्ये असलेली पन्नास टक्के सवलत ही अठरा मार्चपर्यंत निरंतर सुरू असून फक्त मंगळवारी बंद राहील याची नोंद घ्यावी असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले. खरेदीसाठी येणाऱ्या असंख्य महिलांना सोनी गिफ्टकडून महिला दिनाच्या शुभेच्छा. एन सी एन न्यूजसाठी देवीदास पाटील, नाशिक.